नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्य सरकारने शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. याबाबत शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षकांना उघडावी लागणार राष्ट्रीयकृत बँकेत खाती, सर्व शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. तर कोणत्याही एकाच बँकेत खाती उघडण्याचे बंधन नाही. पाहूयात. राज्य सरकारने बारा डिसेंबरला शासन निर्णय जारी केल्याने आता शिक्षकांना राष्ट्रीयकृत बँकेत आपली खाती उघडावी लागणार आहे. त्यासाठी शिक्षक संघटनांची व राष्ट्रीयकृत बँकांच्या प्रतिनिधींची चर्चा झाली. यात पाच ते सहा बँकांच्या प्रतिनिधींनी आपापल्या बँकेची माहिती दिली. यावेळी प्रशासकीय अधिकारी प्रतिभा सुर्वे व माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी वेतन व भत्ता निर्वाह अधिकारी R S Sharma, Shaligram Bhirud, Shailesh Rane, Sachin Patil, J P Sapkale, Siddheshwar Waghode, Jagdish Patil आदी उपस्थित होते. तर शासनाच्या निर्णयानुसार राष्ट्रीयकृत बँकेत खाती उघडू, मात्र एकच बँक बंधनकारक करणे चुकीचे होईल असा निर्णय झाल्याने ज्या शिक्षकांना ज्या कोणत्या राष्ट्रीयकृत बँकेत खाती उघडणे सोयीस्कर होईल त्या बँकेत उघडावे असे जाहीर करण्यात आले आहे. तर शिक्षक संघटनेच्या सभेत वाद, एकाच बँकेत सर्वांची खाती करावी असे पदाधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर शिक्षक संघटनेच्या प्रमुखांनी यावेळी आपापल्या समस्या मांडल्या. यात सुरुवातीला एकाच बँकेत खाती उघडावी असे ठरल्यानंतर काही संघटनांनी विरोध करीत आक्रमक भूमिका घेत वाद घातला. त्यातच अनेक शिक्षकांच्या गावाच्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकांची शाखा नाही, त्यामुळे रक्कम काढण्यासाठी अडचण येते. तरी शिक्षकांना कोणतीही एक बँक बंधनकारक न करता कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत खाती उघडण्यास परवानगी द्यावी असे सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने ठरविण्यात आले.